प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्या शेतकऱ्यांच्या शिकार तुम्ही पडते काही किटेक नाशक पडते तेव्हा सरकारला जाग देते शेतकऱ्यांच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाऊ काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाऊ काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरवतात खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बाप्पाच्या घरात तेल असते तर मीठ मीठ असते तर तेल नसतील गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झाले कांद्याचं सा झालं सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो इतकं नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे दोन रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तरी असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिना दादा पण आमच्या महालांना तू आता किती बरं आता अकरावी वारे कुठून करणार अकरावी तुझं घरचं काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिचं वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून काय हे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमण आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्यू सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लेक करा